हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत तीन वेगळ्या डाळींपासून एक भन्नाट अशी रेसिपी. हे पहा, इथं तीन डाळी घेतलेल्या आहेत मी. मूग डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या तिन्ही डाळी एकत्र करायच्या आहेत कुकरमध्ये टाकून. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि आता आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. 1-1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे त्यामध्ये आणि कुकरमध्ये टाकणार आहोत हे. आता त्यामध्ये आपण तेजपत्ता घातलेला आहे, एक दालचिनी, एक चक्री फूल घातलेलं आहे, 4-5 लवंग आणि काळी मिरी घालणार आहे, थोडंसं कस्तुरी मिरी थोडीशी टाकलेली आहे, वेलची टाकलेली आहे, एक कांदा टाकणार आहे बारीक कापून, छोटासा टमॅटोसुद्धा टाकणार आहे, एक बारीक कापलेला टमॅटो टाकणार आहे. आता हे आपण कुकर बंद करणार आहोत आणि ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. आणि एका भांड्यात आपण मिरची, लसूण आणि अद्रक वाटून घेणार आहोत. तर आपली डाळ शिजलेली आहे. हे पहा, छान डाळ अशी शिजून झालेली आहे आपली. आता मस्त डाळ शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण हिला फोडणी देणार आहोत डाळीला. आपण एका टोपात तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 2 पळ्या तेल घालणार आहोत. तेल छान तापले की आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मस्त फोडणी बसलेली आहे मोहरीला, पाहू शकता. आता त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत 1 चमचा. मोहरी छानपैकी तडतडली की नंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे. हे पहा, जिरं घातलेलं आहे आपण 1 चमचा. आपण गरम मसाला टाकणार आहोत थोड्या यामध्ये. आता तेजपत्ता घातलेला आहे 2-3. वाटण घालणार आहोत आपण मिरची, लसूण आणि अद्रकचं जाडं जाडं असं वाटलेलं वाटण घातलेलं आहे. आता हे आपण हलवून घेऊयात. गॅस बारीकच ठेवलेला आहे. आपण मिक्स करून घेऊयात, छान परतून घेऊयात त्याला तेलावर. मसालेसुद्धा भाजून घेऊयात. ते गरम खडा मसाला टाकलेला आहे आपण त्यामध्ये. हे पहा, छान आपण भाजून घेऊया मसाला. आता मसाला भाजला की त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. जास्त हळद नाही घालणार आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, पाहू शकता. बेडगी मिरची घालणार आहे 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा घालणार आहे आणि किचन किंग घालणार आहे 1 चमचा. मसाला छान आता आपण तेलावर थोडंसं फ्राय करून घेऊयात. फ्राय झाला मसाला आपला, फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये डाळ घालणार आहोत. जी उकडून घेतलेली डाळ आहे आपण, त्या तिन्ही डाळी एकत्र आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हे पहा, मस्त कलर आलेला आहे, छान असा कलर दिसत आहे. हिंग घातलेला आहे.
छान कलर आला आहे डाळीला आपल्या. गरम पाणी टाकायचं आहे डाळीमध्ये आणि शक्यतो गरमच पाणी टाकायचं, कारण गरम पाण्याने चव बिघडत नाही. मस्त डाळीला छान कलर आलेला आहे. हे पहा, डाळ आपण घट्ट पातळ तुम्हाला जशी लागेल तशी तुम्ही करू शकता. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कोथिंबीर घालायची आहे खूप सारी. डाळ चवीलासुद्धा खूप भारी लागते. नक्की करून पहा तुम्हाला आवडली असेल तर. हे पहा, आता आपण हिला एक उकळी काढून घेऊया डाळीची. तुम्हाला सर्व करून दाखवते त्या डिशमध्ये. हे पहा, मस्त डाळ झालेली आहे. भाकरीसोबत चुरूनसुद्धा खायला खूप भारी लागते. भातावर पण मस्त लागते डाळ एकदम. छान कलर आलेला आहे डाळीला. हे पहा, आता आपण हिला दाखवते तुम्हाला मी. हे पहा, तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा. Thank you.